मित्रांनो, 12 एप्रिल 1606 रोजी युनियन जॅक या ध्वजाला ग्रेट ब्रिटनने राष्ट्रीय ध्वज म्हणून मान्यता दिली. 12 एप्रिल 1935 रोजी चंद्रसेना हा प्रभातचा चित्रपट मुंबईमध्ये मिनर्व्हा या चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. 12 एप्रिल 1945 रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रॅंकलिन रुझवेल्ट यांचे निधन झाले. 12 एप्रिल 1961 रोजी पहिला अंतराळवीर युरी गागारीन यांनी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली. 12 एप्रिल 1988 रोजी sebiची स्थापना झाली. 12 एप्रिल 1997 रोजी HD devegowda यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. 12 एप्रिल 1998 रोजी सी सुब्रमण्यम यांना सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न प्रदान करण्यात आला. 12 एप्रिल 2009 रोजी झिम्बाब्वेने अधिकृतरित्या डॉलर हे चलन वापरणे सोडून दिले. 12 एप्रिल 1382 रोजी राणा संग या मेवाडच्या महापराक्रमी राजाचा जन्म झाला. 12 एप्रिल 1720 रोजी पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ यांचे निधन झाले. 12 एप्रिल 2001 रोजी स्माइलीचे जनक हार्वे बॉल यांचे निधन झाले. 12 एप्रिल हा दिवस मानवी अंतराळ उड्डाण दिन म्हणून पाळला जातो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.